की सिद्धा सिद्धा भगवान बुद्धाला शुद्धोधन राजाने पाठवलं होतं की जा आणि त्यांची इच्छा आहे, म्हणजे तुमच्या वडिलाची इच्छा आहे की तुम्हाला पाहण्यासाठी म्हणून. तो कालिदाई असे त्याचं नाव कालिदाईन असे असून तो शुद्धोधनाचा एक दरबारातील मनुष्याचा मुलगा होता. म्हणजे सिद्धार्थ गौतमाच्या दरबारामधला एक सेवक होता, त्या सेवकाचा मुलगा होता. तेथे पोहोचल्यावर तो दूत म्हणाला, म्हणजे ते ते सेवक, जगवंदनीय तथागता, कमल पुष्प ज्याप्रमाणे सूर्योदयाशी उत्स्फूर्त असते त्याप्रमाणे आपले पिताजी आपली वाट पाहत आहेत. ज्या ज्याप्रमाणे ते सेवक भगवान बुद्धाला म्हणतो, हे तथागता, ज्याप्रमाणे एखादं फूल हे जे कळी होऊन फुलते ते कसं बहरलेलं वाटते, तसं तुला पाहण्यासाठी तुझ्या पित्याचे मन हे फुलाप्रमाणे उत्सवत आहे, तू त्याला पाहण्यासाठी त्याने विनंती केलेली आहे. तथागतांना आपल्या पित्याची विनंती मान्य केली आणि आपल्या बऱ्याच शिष्यासह तो पित्याच्या घरी जावयास निघाला. बघा, त्या सेवकाचं म्हणणं भगवान बुद्धाने ऐकलं आणि भगवंताला बी जायचंच होतं कपिलवस्तीला, कारण कपिलवस्तीला येण्याचं ज्या टायमाला यशोधरेला त्याने जो शब्द दिला होता, तुम्हाला आता सांगितल्याप्रमाणे की मला जर ज्ञान प्राप्त झाल्याचं फक्त यशोधरेला सांगितलं होतं की मी कपिलवस्तीला येईल म्हणून. आणि तो त्या सेवकाचं म्हणणं ऐकून भगवान बुद्ध आपल्या संघासहित म्हणजे सारीपुत्र आणि मोगलायन आणि त्याचा संघ हे सर्वजण कपिलवस्तीला आलेले आहेत. तथागत अधूनमधून मुक्काम करीत चालले होते, परंतु तो येण्यासाठी निघण्याची वार्ता शुद्धोधनाला सांगण्याआधी कालेदयन पुढे निघून गेला. आता हे सांगण्याच्या अगोदर शुद्धोधनाला काहीतरी त्या काळोदयाला म्हणायचं होतं, पण ते सांगण्याच्या अगोदर तिथून तो कालेदाई निघून गेला. लवकरच ही बातमी सर्व शाक्य जनपदास पसरली. संबोधी प्राप्त करून घेण्यासाठी गृहत्याग केल्यावर गृहहीन होऊन फिरत असताना सिद्धार्थ आपल्या उपदेश सफल झाल्यामुळे कपिलवस्तू कपिलवस्तूला आपल्या घरी परत येत आहे. त्यांच्या मनाच्या तोंडी हे शब्द होते. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आता तुम्हाला सांगितलं, ज्या टायमाला सिद्धार्थ गौतम कपिलवस्तीला आल्याच्या नंतर हे सर्वांनाच कळालं, शुद्धोधन राजालाही कळालं, समजा ते त्याला त्या त्याच्या प्रजेलाही कळाले की सिद्धार्थ गौतम कपिलवस्तीला आलेला आहे. आणि तो ग्रहत्याग केल्याच्या नंतर त्याला जे ज्ञान प्राप्त झालेलं आहे, आणि तो सफल झालेला आहे, म्हणून तो ते सर्वांच्या तोंडीतले शब्द आहेत की सिद्धार्थ गौतम कपिलवस्तूला आलेला आहे म्हणून. आपले नातलग आणि मंत्री यांच्यासह शुद्धोधन आणि महाप्रजापती हे दोघेही आपल्या पुत्राला भेटण्यासाठी निघाले. आता तुम्हाला याच्या अगोदर तुम्हाला सांगितलं मी वाचन करण्याच्या अगोदर की सिद्धार्थ गौतम, आता सिद्धार्थ गौतम आपण म्हणायचं नाही, बुद्धच म्हणायचे त्याला, कारण सिद्धार्थ गौतम आता ज्ञान प्राप्त झालेलं आहे, आता ते बुद्ध झालेले आहेत, सिद्धार्थ गौतम नाही. मग बुद्ध ज्या टायमाला कपिलवस्तूला आल्याच्या नंतर राजवाड्यामध्ये ही वार्ता कळाल्याच्या नंतर शुद्धोधन राजा आपल्या पत्नीला, पत्नी कोण होती? महाप्रजापती, कारण महामाया त्या अगोदरच वारली होती. सिद्धार्थ गौतम ज्या टायमाला सात वर्ष सात दिवसाचा होता त्या टायमाला त्याची जी जन्म देणारी आई महामाया ती वारली होती. ही जन्मदाती ही पाळणारी आई होती महाप्रजापती. आणि हे सर्वजण त्या वाड्यातील सिद्धार्थ गौतमाला घेऊन नेण्यासाठी म्हणजे आपल्या राजवाड्याकडे घेऊन येण्यासाठी ते त्यांच्या त्याला पाहण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आणि आपला मुलगा दुरूनच त्यांना दिसला तेव्हा त्यांचे सौंदर्य, गंभीर्य आणि तेज पाहून ते थक्क झाले आणि त्यांचे अंतःकरण आनंदाने भरून तो आनंद व्यक्त करण्याच्या शब्दात त्यांना म्हणजे सापडणार त्याचे शब्द. तुम्हाला सांगितलं बघा, आता सात वर्ष झाले बघा, बुद्धाचं त्याने तोंड सुद्धा बदललं नव्हतं. मग आता सिद्धार्थ गौतमाला पाहिल्याच्या नंतर त्याला फार आनंद झाला. ते सर्वजण त्याचं जे सौंदर्य होतं, त्याच्या शरीराचं जे बी गांभीर्य त्याचे होतं ते सर्व ते बघून त्यांना एकदम धक्क झाले की बाबा आता ते राजपुत्र होता त्या टायमाला त्याच्या राजावर मुकुट होतं, सोन्या चांदीचे कपडे होते, आता त्याच्या अंगावर ते काशाय वस्त्र आले, म्हणून त्याला एक प्रकार धक्का बी बसला आणि ते त्यांना आनंद बी झाला. हा खरोखरच आपलाच पुत्र होता. हे सिद्धार्थाचे रूप, हे महान श्रवण त्यांच्या हृदयातील किती जवळ होता आणि कितीतरी चांगला अंतर अंतरी किती दूर होते. हे मुनिश्रेष्ठ आता त्यांचा पुत्र सिद्धार्थ नव्हता. तर तुम्हाला सांगितलं की या टायमाला ज्ञान प्राप्त झाल्याच्या नंतर तो सिद्धार्थ नव्हता, तो बुद्ध झाला होता. आणि ते त्यांच्या इतक्या जवळ होता की त्यांना असं वाटत नव्हतं की खरंच आता हे आमचा पुत्र आहे किंवा नाही, त्याला प्रश्नच पडला होता त्यांना. आणि ते त्यांच्या जवळ होते तरीही त्यांना दूरच राहिल्यासारखं वाटत होतं.
आणि ते आश्चर्यचकित झाले होते. आपल्या पुत्राचे धार्मिक श्रेष्ठत्व लक्षात घेऊन शुद्धोधन रथातून खाली उतरला आणि प्रथम त्यांना वंदन करून म्हणाला. ज्या ठिकाणी बुद्ध थांबले होते त्या ठिकाणी हा त्यांचा वडील शुद्धोधन राजा त्यांच्या जवळ गेला आणि दोन्ही हात जोडून बघा, आता तो राजा हा वडील आहे, पण आता वडीलला वडिलाचे पाय आपल्या मुलाने धराव, पण तसं झालं नाही. शुद्धोधन राजा आपल्या मुलाचे म्हणजे त्याला वंदन करण्यासाठी त्याच्या समोर गेला. ते बघा, वडील त्याच्या समोर गेला मुलाच्या पाया पडण्यासाठी, कारण तो आता ते बुद्ध झालेला आहे. म्हणून शुद्धोधन राजा सिद्धार्थ गौतमाचे पाय धरण्यासाठी, त्याला वंदन करण्यासाठी म्हणून त्या ठिकाणी गेलेला आहे. आम्ही तुला पाहायला आता सात वर्ष लोटली, या क्षणाचे आम्ही किती आतुरतेने वाट पाहत आहोत. कोण म्हणते? शुद्धोधन राजा म्हणत आहे सिद्धार्थ गौतम म्हणजे बुद्धाला, सात वर्ष झाले तुझा आम्ही तोंड बघितलं नाही, तुला बघितलं नाही, आणि तुला पाहण्यासाठी आमची तुला पाहण्यासाठी आम्ही किती आतुरतेने तुझी वाट पाहत आहात, हे शुद्धोधन राजा बुद्धाला म्हणत आहे. नंतर बुद्ध आपल्या पित्यासमोर बसले. राजा आपल्या पुत्राकडे टक लावून पाहू लागला. आता कोणाच्याही वडिलाला जर एखादा आपला मुलगा जर काही दिवस दूर गेला तर आपल्याला त्याची चाहूल लागते आणि आपला वाटतं बाबा लय दिवसाच्या बाद आपला मुलगा जवळ आला म्हणून आपला त्याला जवळ घेण्याचा प्रयत्न करतो, त्याचं खुश कसा काय तुझा प्रवास झाला, कसं झालं काय नाही म्हणून त्याला विचारपूस करतो. तसं शुद्धोधन राजा आपल्या मुलापाशी बसून त्याच्या चेहऱ्याकडे बघत आहे. आता त्याला काय काय म्हणू की त्याच्या मनामध्ये अनेक भावना येत आहेत. त्याच्या नावाने त्याला हाक मारण्याची त्याची फार इच्छा होती. आता त्याच्या मनामध्ये अनेक भावना आल्या मुलाविषयी. आता लय दिवसाच्या बाद मुलगा आपला भेटलेला आहे, बापाच्या मनामध्ये मुलाविषयी अनेक भावना निर्माण व्हायला, त्याला कसं बोलू की कसं जवळ करू की त्याला काय बोलू की म्हणून त्याच्या मनामध्ये फार इच्छा होत आहेत. पण तसे धैर्य त्याला होईना. आता काय म्हणावं, आता ते बुद्ध झालेले होते, मी तर वडील हो, पण त्याचं मन होईना झाले बघा त्याला जवळ घ्यायचं. सिद्धार्था, आता ते वडील असल्यामुळे बुद्ध त्याला म्हणत, बाप म्हणाला सिद्धार्था, तो मनातल्या मनात उद्गारला. असं त्याचं मन बी धाडस करून म्हणाला तर मुलाला काय म्हणू, सिद्धार्थ म्हणू की गौतम म्हणू आणि बुद्ध म्हणू, हे त्याच्या मनाला विचार करायला कोण? शुद्धोधन राजा. सिद्धार्थ आपल्या पित्याकडे परत ये आणि पुन्हा तुझा पुत्र हो.
म्हणजे त्याचं मन व्हायले की आता माझ्या मुलाला म्हणू काय की आता हे सर्व तू त्याग आता आणि तुझ्या जवळ आलेले सर्व त्यागून तू आता आपल्या राजवाड्याकडे ये आणि तो राजा होय, असे त्याच्या मनामध्ये लय आले काहीतरी. आता आपल्या एखादं काही दुःख बी झालं तर आपल्या मनामध्ये अनेक भावना येतात बघा. त्या भावना बोलल्या की आपल्याला रडू येतंय. आणि सुख जर झालं तर सुखाच्या बी काही गोष्टी आपण आठवण करू करू बघा आपला सुखीचं म्हणजे आपला आनंद व्यक्त करतो, तुमच्या डोळ्यातून पाणी येते बघा. ते पाणी कसं राहते बघा, सुखाचं पाणी राहते, ते दुःखाचं नसतंय. म्हणजे आता त्याच्या मनामध्ये अनेक त्याला जवळ घ्यावं, काहीतरी विचार करावा, त्याला काहीतरी बोलावं म्हणून त्याच्या मनामध्ये येत आहेत. परंतु आपल्या पुत्राचा निश्चय पाहून त्याने आपल्या भावना दाबून टाकल्या आणि तो महाप्रजापतीला महा महाप्रजापती दोघेही उदास झाले. तर त्याने आपल्या मनामध्ये ज्याच्या काय ज्या भावना होता त्याने दाबून टाकल्या आणि जी आपली पत्नी आहे महाप्रजापती तिला सोबत घेऊन तो उदास झाला. त्याला म्हणजे नाराजी झाली की बाबा आता काही गोष्टी त्याच्या मनामध्ये राहून गेल्या म्हणून. याप्रमाणे आपल्या पुत्रा पुत्राच्या समोर बसला आणि दुःखा आनंद आणि आनंदाचं दुःख मानू लागला. आता आपण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे माणसाला जसं दुःख होतंय, काही गोष्टी आपल्यापासून दूर झाल्या की त्याचं दुःख होतंय, पण आपला एखादी गोष्ट जर सापडली तर त्याचा आपला आनंद होतोय. आनंदामध्ये आपला रडू येतंय आणि दुःखामध्ये आपला रडू येतंय. त्याला आपल्या मुलाचा अभिमान वाटला होता, तरी पण आपला पुत्र कधीही आपला वारस होणार नाही या कल्पनेमुळे त्याला अभिलाषा लोप पावली. इकडे बघा, हे शुद्धोधन राजाला एक आशित मुनींची एक भविष्यवाणी होती बघा. हे सिद्धा शुद्धोधन राजाला माहीत होतं, म्हणून याला वाटलं होतं की खरंच आता माझा मुलगा संन्यासी झालेला आहे, आता तो गृहत्याग केलेला आहे, की त्याला ती भविष्यवाणी की यानं जर गृह संसारामध्ये आला तर खरं तो राजा सम्र सम्राट अशोक होईल आणि यानं जर गृहत्याग केला तर संन्यासी होईल. त्याच्या मनामध्ये बघा ते त्याचं मन जे होतं त्याला या ठिकाणी दुःख त्याचं मन करत आहे आणि त्याला त्याचा जे अभिमान आहे ते लोप पावत चाललेला आहे, म्हणजे त्याला दुःख व्हायले त्या ठिकाणी. त्याला जी पहिल्याची आठवण झाली त्या अशित मुनींची भविष्यवाणी टाकली होती की खरंच माझा मुलगा आज संन्यासी झालेला आहे, मी तुला माझे राज्य देईन. राजा म्हणाला, पण जर तुझे हे तुला ते दिले तर तू ते मातीमोल मानशील. आता याच्या मनामध्ये भावना आली की बाबा तू ये आणखी, तुला हे समजा राजा तोच आहे, तू घे आणि तू राजा होय, हे तुझ्या अंगावर चिवर वगैरे काढून टाक.
आणि तथागत त्याला म्हणाला, हे शुद्धोधन राजा आपल्या मुलाला म्हणाला, तू राजपुत्र आहेस, तू आता तुला ज्ञान प्राप्त वगैरे सर्व गोष्टी झालेल्या आहेत, आता काय हरकत नाही, पुढे तू जीवन चांगलं राजा म्हणून जग. नंतर बुद्ध काय म्हणतो बघा ऐका. राजाचे अंतःकरण प्रेमाने भरलेले आहे, आपल्या पुत्राबद्दल त्याला अत्यंत दुःख होत आहे हे मी जाणतो. ह्याबद्दल तुझ्या मनामध्ये माझ्या वडिलाविषयी अनेक भावना निर्माण होत आहेत, दुःख होत आहे हे मला माहीत आहे. पण ज्या पुत्राला आपण मुकलात त्यांच्याशी ज्या प्रेमसंबंधाने आपल्याला जखडलेले आहे त्या बंधनाने आपण स्वतःला सर्व मनुष्य मात्राशी जखडून टाका. म्हणजे जे काही झालेलं आहे आता ते सर्व ते त्यागून जा, तुम्ही आता सर्व त्यागा. म्हणून सिद्धार्थ म्हणजे बुद्ध आपल्या वडिलाला म्हणत आहे. म्हणजे सिद्धार्थाच्या जागी आपल्याला त्यांच्यापेक्षाही थोर पुत्र असल्याचे आढळून येईल. सत्य आणि सदाचार शिकवणारा पुत्र आपल्याला लाभेल आणि शांती व निर्वाण यांचा प्रणेता आपल्या हृदयात प्रवेश करील. आता हे म्हणजे बुद्ध आपल्या वडिलाला सांगत आहे, सिद्धार्थ म्हणत आहे सत्य आणि सदाचाराची शिकवणारा जे तुझा पुत्र आहे, आता ह्या सर्व गोष्टी त्याने त्यागलेल्या आहेत आणि पुढील मार्गाला तो निघालेला आहे. आपला पुत्र बुद्ध यांची ती मधुर वाणी ऐकून शुद्धोधन आनंदाने बेहोश झाला. आता काही गोष्टी त्यानं जे सिद्धा बुद्धाने शुद्धोधनाला सांगल्याच्या नंतर त्याला आनंद नाहीच पण दुःख झालं. आता त्या दुःखामध्ये माणसाला चक्कर येते बघा. आता तसं दुःख झाल्याच्या नंतर त्या शुद्धोधन राजाला काहीच कळणार, ती बेहोश झाला आणि आपले हात घट्ट आवळून अश्रुपूर्ण नेत्राने तो उद्गारला. बुद्धाला म्हणत आहे शुद्धोधन राजा, हे अद्भुत परिवर्तन आहे. दुःख आता नष्ट झालेलं आहे. प्रारंभी माझे हृदय दुःखाने जड झालेलं आहे, पण आता तुझ्या महान त्यागाचे फळ मला चाखायला मिळू दे. जे काही तू तुझ्याच्यानं त्याग झालेला आहे, सर्व गोष्टी तू तुझ्या मनासारख्या झालेल्या आहेत, पण आता तरी तू आता सर्व सोडून दे आणि मला काही गोष्टी मी वडील असल्यामुळे मला त्या सुखाचा आनंद घेऊ दे.
प्रारंभी माझ्या हाते दुःखाने जड झालेले आहे, पण आता तुझ्या या महान त्यागाचे फळ मला चाखायला मिळू दे. समर्थ अशा अनुकंपेने प्रेरित होऊन गेल्यामुळे आपले धर्मविषयी उदात्त असे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी सत्तेची अभिलाषा तू सोडून द्यावीस हे योग्यच होते. मार्ग सापडल्यावर आता मुक्तीसाठी उत्सुक झालेल्या सर्वांना तू आपल्या धम्माची शिकवण देऊ शकशील. तुला राजा होऊन बी ह्या गोष्टी तुला करता येतील आणि तू आमच्यावर कृपा कर, आमच्यावर दया कर आणि तुला ह्या गोष्टी राजा होऊन बी करता येतात असा म्हणून तो तुला आता हे मुक्तीचा मार्ग सापडलेला आहे आणि धम्माची शिकवण तू देऊ शकतोस, पण राजा होऊन बी देऊ शकतोस. शुद्धोधन स्वगृही परतला आणि बुद्धाला शिष्यासहित वनातच राहावं लागले. हे सर्व गोष्टी झाल्याच्या नंतर हे सर्वजण शुद्धोधन राजा, त्याचे जे सेवक वगैरे होते, त्यांची पत्नी होती, हे सर्वजण आपल्या राजा म्हणजे कपिलवस्तीला निघालेले आहेत आणि हे सर्वजण आता वनामध्ये गेलेले आहेत, वनातच राहिलेले आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळ सकाळी तथागत आपले भिक्षापात्र घेऊन कपिलवस्तीमध्ये भिक्षेसनासाठी निघाले. दुसरा दिवस उजाडला आणि कपिलवस्तीमध्ये सिद्धार्थ गौतम म्हणजे भगवान बुद्धाचा जो भिक्खू संघ होता तो भिक्षा मागण्यासाठी त्या नगरीमध्ये गेले. त्यावेळी पुढील बातमी पसरली. ज्या नगरीतून सिद्धार्थ रथातून बसून आपल्या सेवकासह जात असे त्या नगरीमध्ये तो आता भिक्षा मागण्यासाठी घरोघर फिरत आहे. तिथले लोक कपिलवस्तीचे, आता हे राजा असल्यामुळे, राजाचा पुत्र असल्यामुळे तिथले लोक म्हणतात बघा हे राजाचा पुत्र होता त्यावेळेस यानं आपल्या रथामध्ये समजा हे समजा हे राजा त्यानं आपल्या रथामध्ये सर्व पाहिलेलं आहे, समजा संध्याची भेटी भेटी केलेली आता, पण आता हे भिक्षू होऊन या नगरीमध्ये आलेला आहे आणि भिक्षा मागत आहे. त्याने लाल मातीच्या रंगाचे चिवर लाल मातीच्या रंगाचे चिवर परिधान केले असून त्याच्या हातामध्ये मातीचा एक भिक्षा पात्र आहे. आता बघा जे भिकू राहतात, भिकूच्या हातामध्ये दुसरं काही नसून फक्त त्यांच्या अंगावर ते काश्या वस्त्र म्हणतात त्याला. बघा जे भगवं जे अंगावर त्यांच्या चिवर असते ना, ते त्यागाचं प्रतीक असते. बघा सर्व त्यागाचं प्रतीक म्हणतात त्याला. सर्व त्यानं सुख सुखाचा त्याग करून सर्व वैभव त्यागलेला असते आणि त्याला नाव दिलेलं आहे काश्या वस्त्र, म्हणजे हे त्यागाचं प्रतीक आहे. म्हणजे त्याच्या हातामध्ये आता ते लाल रंगाचं जे भगव्या रंगाचं वस्त्र आणि मातीचा एक एक असा एक जे भिक्षा मागायसाठी आपण जे भिक्षा मागतो एक पात्र मातीचं, ते मातीचं पात्र घेऊन तो भिक्षा पात्र नगरीमध्ये भिक्षा मागत आहे. ही विचित्र वार्ता ही विचित्र वार्ता ऐकून शुद्धोधन घाईघाईने गेला आणि भगवंताला म्हणाला. तर तुम्हाला अगोदर सांगितलं होतं की तो राजाचा मुलगा असल्यामुळे राजाला दुःख झालं की बाबा मी हे पुत्र, मी या नगरीला सर्व पाच पक्वान्न खाऊ खाऊ घालू शकतो, पण आज हे माझा माझा मुलगा हे त्याचा भिक्खू संघ हे दारोदार भीक मागत आहे, भिक्षा मागत आहे. हे शुद्ध शुद्धोधन राजाला दुःख झालं. माझ्या नावाचा तू कळसा कळ माझ्या राजाला तू कळमा फासले फासतोस. हे कोण म्हणाले? शुद्ध शुद्धोधन राजा आपल्या बुद्धाला म्हणत आहे, त्याच्या आपल्या पुरामध्ये येतो, तू माझ्या या वैभवाला तू काळीमा फासलास, आता तू असं ही भीक मागू नको, हे तुला लाजन लाजरपणा आहे तू, आणि माझी या ठिकाणी लाज लाज म्हणजे मला लाजरपणा येत आहे, हे तू मागायचं काम नाही आणि हे मागू नको. तुला आणि तुझ्या भिक्खूंना मी सहज अन्न पुरवू शकेल हे तुला माहीत आहे. तुझ्या हे सर्व जे, जे भिक्खू होतं, आता बघा ज्या टायमाला तुम्हाला सांगितलं की जे भगवान बुद्धासंघ जे काश्यप, नदी काश्यप, गया काश्यप, उर्विला काश्यप होते ना, ते पाच होते, तेवढे भिक्खू संघ त्याच्यासोबत आले. कमीत कमी दोन ते तीन हजार भिक्खू तयार झाले गुरुजी का, तर तेवढे भिक्खूला त्या तेवढ्या भिक्खूला बी मी राजा असल्यामुळे सर्वांना मी पाच पक्वान घालू खाऊ घालू शकतो, हे असं माझ्या काळीमा फासू नको असं म्हणून तो शुद्धोधन राजा बुद्धाला म्हणत आहे. या सर्व भिक्खूला मी सहज किती दिवस बी खाऊ घालू शकतो, पण तू भीक मागू नको. तेव्हा बुद्ध काय म्हणतात बघा, मी माझ्या संघाचा मी मा मी माझ्या संघाची प्रथा आहे, म्हणजे माझा जो संघ आहे हे माझं धर्म आहे, हे भिक्षा मागायचा, आणि हे मी आता तुझ्या सांगण्यावरून मी मला सोडता येत नाही, हे माझा धर्म आहे आणि हे भिक्षा मागणं आता हे मला सोडता येत नाही, हे माझा संघ याच्यावर उदरनिर्वाह करू शकतो, म्हणून बुद्ध त्यांना म्हणत आहेत. पण हे कसं शक्य आहे? शुद्धोधन राजा म्हणतो सिद्धार्थाला, हे कसं शक्य आहे? अन्नासाठी भिक्षा मागण्यापैकी तू नाहीस, तू एक राजाचा मुलगा आहेस, तुला हे शोभत नाही आणि हे तू मागू शकत नाहीस, म्हणून त्यांना राग येत आहे. हो पिताजी, म्हणजे ते आपल्या वडिलांना म्हणते हो पिताजी. तथागत म्हणाले, आपण राजाचे वंश आहोत, असे तुम्ही व तुमच्या वंशीयांनी वाटल्यास म्हणावे, परंतु मी प्राचीन बुद्धाचा वंश आहे. आता मी राजा वगैरे नाही, मी तुझा वंश नाही. आता माझा वंश कोणता आहे? जे माझा जे भिक्खू संघ आहे हेच माझा आता सर्व सर्वस्वी आहे, ते आता माझा भिक्खू संघ. आता मी राजाचा मुलगा नाही, हे भिक्खू संघ जे काय असतील हे माझा वंश आहे. परंतु मी प्राचीन बुद्ध वंशज आहेत, हे आपल्या अन्न भिक्षा मागून मिळवित मिळतात मिळत असत आणि भिक्षेवर ते नेहमी आपला उदरनिर्वाह करतात. आता यांना फक्त भिक्षा मागल्याशिवाय दुसरं गत्यंतर नाही, काय दुसरं ते काय मागू शकत नाहीत. अन्नाशिवाय भिक्खू तुम्हाला कोणत्याच गोष्टीची अपेक्षा करू शकत नाहीत. ते धन मागित नाहीत, ते पाच पाकवान तुम्हाला मागित नाहीत ना कोणती एखादी वस्तू आम्हाला ही भेट द्या म्हणून म्हणत नाहीत. फक्त त्यांना आपलं उदरनिर्वाह करण्यासाठी एक टेमचं जेवण, ते बी बाराच्या नंतर तुम्हाला माहीत असेल भिक्खू काय करतात माहिती आहे की नाही, फक्त सकाळी उठल्याच्या नंतर जे बी काय आपली सकाळी उठल्याच्या नंतर जे आपल्या कुटीपाशी ते फेऱ्या वगैरे मारून समजा त्याचे ते करून वंदना वगैरे घेऊन धम्माचा प्रसार आणि प्रसार म्हणजे धम्मदीक्षा धम्मदेशना दिल्याच्या नंतर दुपारच्या अगोदर एकच टाइम जेवण करायचं, त्याच्यानंतर ते जेवण करीत नाहीत. आणि रात्रीच्या टायमाला फक्त अल्पसा उपचारामध्ये दूध वगैरे फळं वगैरे खाणे खाण्याचा त्याचा असा तो त्याची दिनचर्या राहते बघा ते. आणि बुद्ध म्हणतात फक्त आता हे आमचा धर्म आहे, याच्याशिवाय आम्ही दुसरं काही मागू शकत नाही. शुद्धोधन निरंतर झाला आणि तो तथागतापुढे म्हणाला, जेव्हा एखाद्याला गुप्त धन मिळाले तेव्हा त्याच्यातील मौल्यवान रत्नाची भेट त्याने पित्याला द्यावी अशी रीत आहे, म्हणून माझ्या या धनाची भेट तुला आपल्याला देऊ का? आता जेव्हा काही वडिलाचं म्हणणं आहे म्हणणं असते की एखादे एखादं गुप्तधन जर काही जर भेटलं समजा एखादं काही आपल्या नशिबानं जर भेटलं तर ते पित्याची म्हणजे मुलाला पित्याने देवावं असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. ती तू देऊ शकतोस का असं सिद्धार्थ गौतम या ठिकाणी म्हणत आहे. तथागत म्हणजे बुद्ध सिद्धार्थ राजाला पुढे म्हणाला, जर आपण आपल्या सुख स्वप्नातून मुक्त व्हाल, जे काही जे तुमचे सुख स्वप्नातून तुम्ही मुक्त व्हाल, आपले अंतःकरण सत्यासाठी उघडे कराल. म्हणजे काही राजाचं कर्तव्य असते बघा की आपल्या प्रजेला कशा प्रकारे सुखी करावं हे राजाचं कर्तव्य असते.
म्हणून बुद्ध म्हणतात, आपल्या वडिलाला म्हणतात की आपण सदाचाराच्या मार्गानं राजाचं कर्तव्य पार पाडावं आणि सद्धर्माचा मार्ग स्वीकारावा, आपल्याला निश्चय असा आनंद लाभेल. जर तुम्ही राजाचं कर्तव्य जर तुम्ही पार पाडलं, या प्रजेला जर तुम्ही सुख सुख केलं, सत्याचा जर तुम्ही मार्ग दाखविला, खरंच तुम्हाला आनंद होईल. म्हणून बुद्ध हे आपल्या वडिलाला या ठिकाणी म्हणत आहेत. शुद्धोधनाने सर्व शांतपणे ऐकले आणि ते म्हटले, बाळ, तू जे म्हणशील त्याप्रमाणे वागण्याचा मी प्रयत्न करेन. आता एवढं सांगल्याच्या नंतर बी बुद्ध आपल्या वडिलाला म्हणतात की तू एक राजा आहेस आणि तुझं जे कर्तव्य आहे हे लोकांसाठी, या प्रजेसाठी सत्याच्या मार्गाने जायचं, सत्याच्या मार्गाने अवलंब सदाचाराचा मार्ग ठेवायचा, या प्रजेला सुखी करायचं, अज्ञानापासून दूर करायचं आणि सत्य मार्ग दाखवा दाखवावा हे बुद्ध आपल्या वडिलाला सांगतात. आणि त्यांचे वडील म्हणतात ठीक आहे. आता बुद्ध म्हणते यार म्हणते, सिद्धार्थ त्याच्या मनात ठीक आहे, बुद्ध जे तुम्ही सांगसाल ते तुमच्या मनाप्रमाणे होईल. म्हणून ते दोन्ही हात जोडतात आणि तो निघून जातात आणि भगवान बुद्ध आपल्या मनामध्ये जातात. अशा प्रकारे या ठिकाणी शुद्धोधनाची.